Oh,

आणि सहसा महाविकास आघाडीतील सहकारी काँग्रेस राष्ट्रवादी आर टी आय सर्व बांधवांना भगिने नाट आजचा दिवस काहीतरी वेगळा आहे मी केवळ शाखा भेटीचा कार्यक्रम जाहीर केला तर जणू काही आपण लोकसभा जिंकल्यासारखं वातावरण या लोकसभा आणि आता मध्ये बोलत होतो कोणीतरी असं म्हणाल की आधी रस्त्यावरती आले असते तर चित्र वेगळं दिसलं असत कारण मी वेगळं चित्र काढायचा मुलगा चित्र काढायचं त्याच्यामुळे आता त्यांचे दिल्लीचे रस्ते बंद झालेत आज आपण रस्त्यावरती आलेलो रस्त्यावरती उतरलोय आता यापुढे इथून गदार दिल्लीत जाता कामा नये हो। मी बुद्धून आज झालो कारण काही जण असं सांगत होते की इथोली कल्याण मध्ये ठाण्यामध्ये सगळीकडे वाट बघत मी मातोश्रीमध्ये जेव्हा बोलत काही मोस्केपणा येऊन भेटतात आज तुम्हाला सगळ्यांना भेटायला मी तुमच्या शाखेमध्ये आलेलो आहे मला खरच आनंद होतोय की नुसतं शाखेत आलो तर एवढी गर्दी आहे पण ही गर्दी आज मी आलोय म्हणून बघा मी उद्या गर्वात कारण आता लोकशाही मधलं युद्ध सुरू झालेलं आहे मोबाईल खाली केवळ शिवसेनेसाठी नाही देशाच्या लोकशाहीसाठी ज्या पद्धतीने कालपर्वाकडे निकाल लिहिला गेला शिवसेना कोणाची इकडे हिंमत असेल तर लोकांकडे जा आणि सांगतो की जास्त आणि हित असेल तर चांगला शिवसेने निघायची म्हणून इकडे बंदोबस्त खडेकोट बंदोबस्तात बसून तुम्ही कोणाची शिवसेना निर्णय देऊ शकत नाही लोकांकडे तर जा आम्ही जसं आलो तसा आणखी मोठी गर्दी करायची करा मी येऊन उभा राहतो तुम्ही येऊन व्यक्त शिवसेना कोणाची सारी गोष्ट आहे राजन तुम्ही आहात इकडे ज्या वेळेला मुख्यमंत्री होतो आपलं सरकार होतं आपण काही वचन या जनतेला दिली होती उदाहरण नवीन विमानतळाचं नाव भीमा पाटील आता बसले ते कुठे काय करतायत आम्ही तर दिलं होतं ना छत्रपती संभाजीनगर नामकरण नामांतर मी गेला माझ्या महाविकास आघाडीच्या सहकाऱ्यांसोबत घेऊन त्याच वेळेला संभाजीनगरच्या विमानतळाचं नाव सुद्धा छत्रपती संभाजी नगर संभाजीनगर चिकलठाणा विमानतळाचं आपण केलेलं आहे अयोध्येच्या विमानतळाला नाव दिलं आणखीन कोणाला नाव दिलं हरकत नाही दिलं काय इथे दिवा वाल्मिकटलांचं नाव आहे तिकडे संभाजीनगरच्या विमानतळाला छत्रपती संभाजी महाराज विमानतळ नाव देणारच की नाही हे सांगा कोणाची दिवा पाटलांची जयंती आज आजच हा आता मला इकडे योगायोगाने आठवलेला विषय आहे म्हणजे त्याचा अर्थ आता मला अजिबात माहिती जयंती खरं ते सांगतो म्हणजे मी मनापासून काम केलं होतं सगळे <laughs> थापा <ना> मारणारी <पसुत> लोक आता <laughs> त्यांच्यावरती मंदिरं साफ करत मंदिर मंदिरं साफ करतात आहे थोडं तेवढं तरी मुंडे मिळेल कदाचित लोकांना जे आजपर्यंत तुम्ही फसवत फसवत आलाय त्याच्यामुळे नाही मिळणार بنجو 50 کوکے بنجو کوکے 90 کوکے بنجو کوکے 90 کوکے کو بھی پیدا پہلے موکلی راجوتایا ویشو दाखولا جاي نه وي काय बोलवतا بنجو جاي باقي صاحب بنجا وے انا صاحب انا کي مي غددارا لا پونا ساندي دي اجيواز نه शाखा पडवली तोडली आपलं सरकार फक्त हे सरकार असंच येणार नाही तुम्ही सगळ्यांनी मेहनत केली तर आणि तरच येणार आहे तुमच्या मनामध्ये जो संताप आहे तो संताप मतपेटीत तुम्ही उतरवला पाहिजे तुम्ही म्हणजे तुम्ही जर कार्यकर्ते आहात तुमच्या माध्यमातून करायचं आहे मी फक्त मला खरंच मनापासून आनंद झालाय की बरेच दिवस माझ्या मनात इच्छा होती की कल्याण डोगोली लोकसभा मतदार असतात फक्त शाखा भीती करावी आणि त्यानिमित्ताने मी आज इथे आलो भाषण एका द्यायला सुरुवात केली तर खूप मोठं भाषण होईल म्हणून मी वेळेमध्ये थांबतोय कारण तेवीस जानेवारीला शिवसेना प्रमुखांच्या जन्मदिनी आपण नाशिकला भेटणार आलो आणि त्याच्या आधी बावीस जानेवारीला नाशिकच्या आपण आरती सुद्धा करणार आहोत त्यावेळेला विस्तार आणि माझा जे बोलायचं ते बोलेन पण नक्की सगळ्यांनी एक हात वापरून निश्चय करा गजारांची घराणे शाही शाही या शिवछत्रपतीच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही गाडून टाकल्याशिवाय राहणार नाही हा निश्चय जय हिंद